नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने बुधवारी सोलापूर हैदराबाद रोडवर ऑटो रिक्षामधून हातभट्टी दारू वाहतूक करताना एका इसमास पकडले. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती व विक्री ठिकाणांवर सातत्याने धाडी टाकण्यात येत असून बुधवारी निरीक्षक नंदकुमार जाधव, ब विभाग यांना सोलापूर हैदराबाद रोडवर रिक्षातून हातभट्टी दारूची वाहतूक होणार असल्याची खात्रीलायक खबर मिळाली. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्या पथकासह सोलापूर हैदराबाद रोडवर उजव्या बाजूस सोन्या मारुती पेट्रोल पंपासमोर सापळा रचून पाळत ठेवली असता अभिषेक बाळू राठोड, वय एकवीस वर्षे, राहणार मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर हा ऑटो रिक्षा क्रमांक एम एच तेरा सी टी एकोणनव्वद एकोणतीस मधून रबरी ट्यूबमधून साडेचारशे लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करीत असल्याचे आढळून आले. त्याच्या ताब्यातून तेवीस हजार रुपये किमतीच्या हातभट्टी दारूसह एकूण एक लाख त्रेसष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक नंदकुमार जाधव, दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट व वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली.